ॐ सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनंदन पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत् दुग्धं गीतामृतं महत्. प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. गीतामृता महत् या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तेरावा अध्याय आपण बघत आहोत आणि त्यामधला आजचा सतरावा श्लोक आहे. तर या श्लोकामध्ये आत्म्याचं स्वरूप सांगितलेलं आहे. तो आत्मा आहे तरी कसा, ज्याला बघण्यासाठी आपण एवढे प्रयत्न करून राहिलो तर तो आहे कसा आणि त्यामुळे काय होणार आहे ते या श्लोकामधून आपल्याला कळून चुकेल. तर इथे भगवान म्हणतात, ज्योतिषामपि तज्ज्योति तमसः परमुच्यते ज्ञानम ज्ञेयम ज्ञानगम्यम हृदि सर्वस्य विष्ठितम हृदि सर्वस्य विष्ठितम. तर इथे भगवंत काय म्हणतात की हा आत्मा कसा आहे? ज्योतिषामपि ज्योती म्हणजे हा आत्मा ज्योतीची ही ज्योती आहे, म्हणजे प्रकाश. ह्या जगामध्ये आपण कितीतरी प्रकारचे प्रकाश बघतो, सूर्यप्रकाश, चंद्रप्रकाश, ताऱ्यांचा प्रकाश, दिव्याचा प्रकाश, अग्नीचा प्रकाश, हे सगळे आपण प्रकाश बघतो. ह्या सगळ्या प्रकाशांचा तो प्रकाश आहे, म्हणजे तोच खरा प्रकाश आहे. हे सगळे जे बाकीचे प्रकाश दिसतात ते या आत्म्याच्या प्रकाशामुळे प्रकाशित झालेले आहे, त्यांना स्वतःचा प्रकाश नाही. जसा चंद्र सूर्याच्या प्रकाशानं प्रकाशित होतो त्याचप्रकारे या प्रकाश जगामधले सगळे प्रकाश त्या आत्म्याच्या प्रकाशामध्ये प्रकाशित होतात, कारण तो स्वयंप्रकाश आहे, त्याला प्रकाशाची गरज नाही आणि त्याला कोणीही प्रकाशित करू शकत नाही. ह्या जगामधले सगळे प्रकाश त्या आत्म्याला प्रकाशित करू शकत नाही असं आपल्याला उपनिषदामध्ये सांगितलेलं आहे. कठोपनिषद म्हणते की न तस्य सूर्यो भाती, तिथे आत्म्याला सूर्यही प्रकाशित करू शकत नाही, चंद्रही प्रकाशित करू शकत नाही, कारण तो स्वयंप्रकाश आहे, स्वयं ज्योती आहे, ज्योती स्वरूप आहे, प्रकाश स्वरूप आहे.
जसं आपण सूर्याला जर टॉर्च दाखवला, त्या टॉर्चच्या प्रकाशामध्ये आपण सूर्याला बघू शकत नाही, कारण सूर्य स्वतःच्या प्रकाशानं प्रकाशित झालेला आहे, त्याला अजून दुसऱ्या कोणत्या प्रकाशाची गरज नाही आहे. तशा प्रकारे हा आत्मा स्वतःच्या प्रकाशानं प्रकाशित झालेला आहे. आपलं शरीर, आपलं मन, आपली इंद्रिय हे कार्य करतात कुणाच्या प्रकाशामुळे? त्या आत्म्याच्या प्रकाशामुळे. तो आत्मप्रकाश आतमध्ये आहे, ती ज्योती आतमध्ये आहे. म्हणून तर आपण भगवंताला प्रार्थना करतो. दररोज आरतीमध्ये, भगवान श्री रामकृष्णांच्या आरतीमध्ये आपण म्हणतो, ज्योतिर ज्योती उज्ज्वल हृदय कंदर तुम्ही तम भंजनहार. प्रभू, तुम्ही ज्योतीचीही ज्योती आहात आणि तुम्ही माझ्या हृदयामध्ये आहात. माझ्या हृदयामधला सगळा अज्ञान अंधकार दूर करा. ज्योतिर ज्योती उज्ज्वल हृदय कंदर तुम्ही तम भंजनहार. तुम्ही सगळा तमोगुण नष्ट करणारे आहात. माझ्या हृदयामध्ये असलेला अंधकार तुमच्या ज्योतीनं तुम्ही दूर करून प्रकाशित व्हा. म्हणजे भगवंत कसे आहे? प्रकाशमान आहे. ते काही जड नाही आहे, ते प्रकाशमान आहे. आपण वेदामध्ये प्रार्थना म्हणतो, तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतम गमय. तर भगवंता अंधाराकडून आम्हाला प्रकाशाकडे घेऊन जा. तमसो मा ज्योतिर्गमय. तर ह्या जगामध्ये आपण जे काही बघतो तो सगळा अंधकारच आहे. आपण तमोगुणामध्येच पडलेलो आहोत. ह्या अंधारामधून खऱ्या खऱ्या प्रकाशाकडे आपल्याला जायचे आहे. या जगामधला प्रकाश खरा नाही, तर प्रकाश खरा आहे आत्म्याचा. त्याच्या प्रकाशामुळे जग प्रकाशित झालेलं आहे. आता बघा, जाग्रत, स्वप्न, सुषुप्ती ह्या तीन अवस्था आहे. जेव्हा ह्या आपण जागं असतो तेव्हा ह्या जगातल्या गोष्टी आपण बघत असतो, पण जेव्हा आपण झोपतो आणि आपल्याला स्वप्न पडतात, आता ह्या स्वप्नामध्ये प्रकाश आला कुठून? तिथे तर तुम्ही झोपलेले आहात, सगळे लाईट बंद केलेले आहे, पण तुम्ही स्वप्नामध्ये सगळ्या गोष्टी अगदी स्पष्ट बघता. तुम्ही स्वप्न स्पष्ट बघता, लोकांचे चेहरे बघता, सगळं काही बघता. आता त्या गोष्टी तुम्ही कशा बघितल्या? कारण कोणतीही वस्तू बघण्यासाठी प्रकाशाची गरज आहे, पण तिथे तर प्रकाशच नाही, तुम्ही झोपलेले आहात, म्हणजे तिथे पण प्रकाश आहे. त्या आत्म्याच्या प्रकाशामध्ये तुम्ही मनाच्या पडद्यावर हे सगळं बघत आहात. म्हणजे तुम्ही झोपला तरी तो आत्मप्रकाश आहेच, तो प्रकाश कधी नष्ट होत नाही. स्वामी शिवानंदजी महाराज म्हणायचे, एकदा आम्ही झोपलेलो होतो आणि आमच्यासोबत नरेंद्र पण होता. मी बघितलं की मच्छरदाणीमध्ये नरेंद्राचं शरीर ज्योतिर्मय झालेलं आहे, सगळ्या शरीरामधून प्रकाश बाहेर पडत आहे. त्यांना आश्चर्य वाटलं, म्हणजे त्यांचं शरीरसुद्धा ज्योतिर्मय होतं.
हे जे भगवंताचं शरीर असतं हे काही साधारण नसतं. एकदा भगवान श्री रामकृष्ण पंचवटीकडे जात होते आणि त्यांच्या मागे हृदय पण जात होता. तर त्यांनी बघितलं की भगवान श्री रामकृष्णांचे शरीर ज्योतिर्मय आहे, ते जमिनीवर चालत नाही, जमिनीपासून दोन फुटावरती ते चालत आहे आणि संपूर्ण शरीर ज्योतिर्मय आहे. मग हृदयरामने स्वतःकडे बघितलं तर बघितलं की त्याचं शरीर पण ज्योतिर्मय आहे. तो जोराजोरामध्ये ओरडू लागला, मामा मामा चला, आपण या जगातले नाही, आपले शरीर ज्योतिर्मय आहे. तुम्हाला की चला आपण लोकांना सांगूया, प्रचार करूया की तुम्ही ज्योतिर्मय आहात. तेव्हा जेव्हा हृदयाचा आरडाओरडा बघितला तेव्हा भगवान श्री रामकृष्ण आले, त्याच्या छातीवर हात ठेवला आणि त्याला शांत केलं. तो म्हणाला की मामा तुम्ही मला हे काय केलं, मला जड करून टाकलं, मी किती आनंदामध्ये होतो. म्हणजे बघा, हृदयरामने सुद्धा प्रकाश बघितला. भगवान श्री रामकृष्णांना जेव्हा दर्शन झालं भवतारिणीचं, त्यांनी काय बघितलं? प्रकाशाचा समुद्र त्यांच्याकडे येत आहे आणि शेवटी त्या समुद्रामध्ये ते डुबून गेले. म्हणजे बघा, त्यांनी बघितलं की तो सागर जो आहे तो चिन्मय सागर आहे, तो चैतन्याचा सागर आहे, तो ज्योतिर्मय आहे आणि त्या सागराच्या ज्योतीच्या प्रकाशामध्ये ते स्वतःचं अस्तित्व गमावून बसले, म्हणजे त्या ज्योतिषी ते एक झाले. तर हे जे आत्मतत्व आहे हे कसं आहे? प्रकाश स्वरूप आहे. याच्यामध्ये अज्ञान कुठेही नाही, अंधकार कुठेही नाही, ज्योतिर्मय आहे. त्या ज्योतीमुळेच आपण या जगामधले सगळ्या वस्तू बघू शकतो. जर आत्म्याचा प्रकाश नसता तर आपण एकमेकांना बघूही शकलो नसतो. त्या आत्म्याच्या प्रकाशामुळे हे सगळं जग चाललेलं आहे. म्हणून इथे काय म्हटलं आहे की तो आत्मा कसा आहे? ज्योतिषामपि ज्योती. ह्या सगळ्या प्रकारच्या ज्या ज्योती आहे किंवा जो प्रकाश आहे त्याचाही तो प्रकाश आहे, तो स्वयंप्रकाश आहे. आणि तमस परमुच्यते, सगळ्या तमोगुणाच्या पलीकडे आहे. म्हणजे तिथे अंधकार नावाची गोष्टच नाही आहे, तिथे अज्ञान अंधकार नाहीच. आपण गुरुंना प्रार्थना करतो की गुरुदेव आमचं अज्ञान दूर करा, अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. तर आमचा अंधकार दूर करा, आमच्या हृदयामधला अंधकार दूर करा, आमच्या डोळ्याला अंजन लावा की आम्ही प्रकाश बघू शकू आणि हा अज्ञान अंधकार आमचा सगळा दूर होईल.
ह्या जगामधला प्रकाश म्हणजे काय? अज्ञानच आहे. जे काही निर्माण केलेलं आहे ते सगळं अज्ञानच आहे. मग सूर्य असो, चंद्र असो, तारे असो, पृथ्वी असो, हे सगळं काय आहे? क्रिएशन आहे, हे क्रिएटेड आहे. त्यामुळे हे एक दिवस नष्ट होणार आहे, पण तो प्रकाश मात्र कायमचा राहतो. आणि मनुष्य जेव्हा मरतो तेव्हा त्याच्या शरीरामधून ती ज्योतीच बाहेर पडते. म्हणजे आपलं सूक्ष्म शरीरसुद्धा प्रकाशमय आहे, ज्योतिर्मय आहे, ती ज्योती बाहेर पडते. सगळे जे सूक्ष्म इंद्रिय आहे ते प्रकाशमय आहे. तेव्हा इथे म्हटलं आहे की त्या आत्म्याला प्रकाशमय म्हटलं आहे. तो प्रकाशमान आहे, त्याच्या प्रकाशामुळे सगळं जग चाललेलं आहे आणि त्याच्याच प्रकाशामुळे आपलं मन, आपली इंद्रिय, आपली बुद्धी हे सगळे कार्य करत आहे, कारण त्याचा आपल्या हृदयामध्ये वास आहे आणि तो प्रकाशित करतो. तो डोळ्याद्वारे आपल्याला बाहेरच्या गोष्टी दाखवतो, कानाद्वारे बाहेरच्या गोष्टी ऐकवतो. त्याच्या प्रकाशामुळे होतं. तो जर निघून गेला, तुम्हाला डोळे राहील, कान राहील, सगळं राहील, पण तुम्ही काहीही बघू शकणार नाही, काहीही ऐकू शकणार नाही. त्याच्या प्रकाशामुळे तुम्ही हे सगळं बघत होता. शंकराचार्य म्हणतात की एक मोठा घडा जर तुम्ही ठेवला आणि त्याला दहा बारा छिद्र केले आणि त्यामध्ये एक मोठा जर लाईट सोडला तर बघा, त्या मडक्यामध्ये जर तुम्ही लाईट सोडला तर त्या छिद्रामधून प्रकाश बाहेर पडतो. हे आपलं शरीर म्हणजे मडकंच आहे, त्यामध्ये प्रकाश आहे आणि इंद्रिय म्हणजे छिद्र आहे. ह्या इंद्रियाच्या माध्यमातून तो प्रकाश बाहेर पडत आहे, म्हणून आपल्याला या जगाचा अनुभव येत आहे. नाहीतर हे जग आपण बघूच शकलो नसतो, कारण तो आतमध्ये आहे प्रकाशमय, त्याचा प्रकाश इंद्रियाच्या छिद्रामधून बाहेर पडतो, म्हणून आपण हे जग अनुभवू शकतो, असं शंकराचार्यांनी म्हटलं आहे. तर इथे आपण बघतो की कसा आहे तो प्रकाश स्वरूप आहे. नंतर कसा आहे? ज्ञानम ज्ञेयम ज्ञानगम्यम हृदय सर्वस्य विष्ठितम. आता तो कुठे आहे? सगळ्यांच्या हृदयामध्ये आहे. ती ज्योतिषात्मपित ज्योती, ती ज्योती आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये आहे. आणि ती ज्योती कशी आहे? म्हटलं आहे ज्ञानम. त्या आत्म्यामध्ये सगळं ज्ञान आहे. त्या आत्म्याचं ज्ञान झालं की सगळं अज्ञान दूर जातं, मग काहीही जाणून घेण्यासारखं राहत नाही. त्या आत्म्याला एकदा जाणलं की मनुष्य सर्वज्ञ होतो, सर्व काही जाणणारा होतो. त्याला मग असं काहीही राहत नाही की जे त्याला माहिती नाही. म्हणजे बघा, सगळं ज्ञान हे आत्म्यामध्ये आहे. आत्म्याला जाणून घेतलं म्हणजे सगळं ज्ञान होतं. आता शास्त्रामध्ये म्हटलं आहे, सोन्याचे वेगवेगळे दागिने बनवलेले आहे, इथे हातामधले कंगन आहे, कुंडल आहे, गळ्यामधले नॅकलेस आहे, कितीतरी असे तिथे बनवून ठेवलेले आहे. आता हे जे अलंकार बनवलेले आहे, हे दागिने बनवलेले आहे, हे कशाचे आहे, हे कशापासून बनवलेले आहे? हे सोन्यापासून बनवलेले आहे. आता एकदा आपल्याला ते ज्ञान झालं की हे सगळं सोनंच आहे, आपल्याला ज्ञान झालं की मग सगळ्या दागिन्याचं ज्ञान आपल्याला झालंच. तर हे दागिने कसेही दिसोत, पण त्यांचं असली स्वरूप आहे सोनं. ते सगळे सोन्यापासूनच बनलेले आहे, त्यामध्ये सोनंच खरं आहे. हे आकार कसेही असतील तसे या जगामध्ये वेगवेगळे आकार आहेत, वेगवेगळी नामरूपं आहे, पण त्या सगळ्या नामरूपाच्या मागे ते चैतन्यच आहे. तर हे ज्ञान आपल्याला होतं आणि ते ज्ञान झालं की सगळ्या जगाचंच ज्ञान झालं. कारण या जगामध्ये जे काही आहे नामरूपं ते सगळे त्या आत्म्यापासूनच आलेले आहे. म्हणजे सगळं ज्ञान प्राप्त होतं. त्याला आपण त्रिकालदर्शी म्हणतो. जे ऋषी आहेत त्यांना भूतकाळ, वर्तमान, भविष्य सगळं काही माहिती असतं. स्वामीजी म्हणाले की भारत पुन्हा जागणार, पुन्हा भारताचा विकास होणार, पुन्हा भारत जगाचं केंद्र होणार, हे स्वामीजी बघू शकले. पन्नास वर्षामध्ये भारत स्वतंत्र होणार हे स्वामीजी बघू शकले. म्हणजे भविष्यही ते बघू शकतात, भूतकाळही बघू शकतात आणि वर्तमान तर बघतातच. तुमच्या मनामध्ये काय आहे तुमच्याविषयी पण सगळं त्यांना माहिती असते. त्यांना स्वतःबद्दल तर सगळं माहिती असतेच, पण तुमच्याबद्दल पण सगळं माहिती असते. म्हणजे तुम्ही त्यांच्यापासून काहीही लपवून ठेवू शकत नाही. त्यांच्यासमोर ते काय ओपन सिक्रेट आहे, त्यांना सगळं ज्ञान प्राप्त झालेलं असतं. त्यामुळे तो आत्मा कसा आहे, ज्ञानस्वरूप आहे. तुम्ही त्याला एकदा जाणून घेतलं की मग तुम्हाला पुस्तकं वाचून पंडित होण्याची गरज नाही. हे पुस्तक या ज्ञानाची आवश्यकता नाही. तुम्ही जे बोलाल तेच वेद होतील, तेच खरं ज्ञान होईल, कारण ते अनुभवजन्य आहे. भगवान श्री रामकृष्णांनी शास्त्र वाचली नाही, पण त्यांना ते एवढं ज्ञान आलं कुठून? त्यांच्या वाणीद्वारे ते ज्ञान बाहेर पडलं कुठून? कारण त्यांना अनुभव आलेला होता. आणि एकदा आत्म्याचा अनुभव घेतल्यावर सगळं ज्ञानच आपोआप प्राप्त होतं. ज्ञानासाठी काही प्रयत्न करावे लागत नाही, मग काही पुस्तकं वाचावी लागत नाही. ते जे बोलतील तेच वेद होतात. तर इथे म्हटलं आहे ज्ञान, तो आत्मा कसा आहे, ज्ञान स्वरूप आहे. मग म्हटलं आहे ज्ञेयम, म्हणजे आणि तोच जाणण्यायोग्य आहे. आपण या जगामधले शंभर गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. आता ह्या शंभर गोष्टी जाणून घेण्यापेक्षा त्या एकाला जाणून घ्या. एकाला जाणून घेतलं की सगळं काही जाणणं होईल. पण आपण तसं करत नाही. आता ह्या जगामध्ये इतक्या गोष्टी आहे आणि त्या सगळ्या गोष्टी जाणून घेणं शक्य आहे का?
फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, मॅथमॅटिक आहे, जॉग्रफी आहे, बायोलॉजी आहे, कितीतरी गोष्टी आहे. आता ह्या एका जन्मामध्ये ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेणं शक्य तरी आहे का? शक्यच नाही आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याच्या मागे पडू नका आणि जाणून घेतलं तरी काही उपयोग नाही. त्याचा उपयोग काय आहे? सगळं नष्ट होणार आहे. तुम्ही एकच ज्ञान जाणून घेण्यायोग्य योग्य आहे, ते म्हणजे आत्म्याला जाणण्यायोग्य आहे. म्हणजे ज्ञानम ज्ञेयम ज्ञानगम्यम. तर हे ज्ञान आहे, हे खरं ज्ञान आहे आणि ज्ञेयम म्हणजे जाणून घेण्यासारखं आहे. या आत्म्यालाच जाणून घ्या, त्याला जाणल्यामुळे सगळंच जाणल्यासारखं होईल. बाकी तुम्ही सगळ्या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याच्या मागे पडूच नका, कारण त्या गोष्टी जाणण्यायोग्य नाहीच, कारण त्या सगळ्या नश्वर आहे आणि त्या सगळ्याचं स्वरूप आत्माच आहे. तेव्हा सोनंच जाणून घ्या. त्या सोन्याचे किती दागिने बनवले ते काही तुम्हाला जाणून घेण्याची गरज नाही. तुम्ही सोनं जाणून घेतलं की सगळं जाणून घेता. म्हणजे जाणण्यायोग्य काय आहे? सोनंच जाणण्यायोग्य आहे, ते आत्मतत्वच जाणण्यायोग्य आहे, कारण ते ज्ञानस्वरूप आहे आणि त्याला जाणणं म्हणजेच खरं जाणणं होय. ते ज्ञेयम आहे, जाणण्यायोग्य आहे. आणि ज्ञानगम्यम, आणि ते ज्ञानगम्य आहे. म्हणजे असं नाही की ते आहे पण आपल्याला बघता येणं शक्यच नाही, असं नाही म्हणत. ते आपण जाणून घेऊ शकतो. जर जाणून घेऊ शकलो नाही तर उपयोग काय? ते कितीही चांगलं असेल, जाणून घेण्यासारखं असेल, सगळं ज्ञान असेल, पण ते आपल्याला मिळू शकणार नाही, मग उपयोग काय? इथे गीता म्हणते की तसं नाही आहे. तुमचा तो जन्मसिद्ध अधिकार आहे, तुम्ही त्याला जाणून घेऊ शकता. तुम्ही जर साधना केली तर तुम्ही त्याला जाणून घेऊ शकता. म्हणजे ज्ञानगम्यम, ज्ञानाच्याद्वारे तुम्ही त्याला जाणून घेऊ शकता. शास्त्रामध्ये वाचा, चिंतन करा, मनन करा आणि स्वतःला जाणून घ्या, कारण ते तुमचं स्वतःचं स्वरूपच आहे आणि अगदी जवळ आहे. तुम्हाला काही हिमालयात जायची गरज नाही. तर ज्ञानगम्यम जे तिन्ही गोष्टी आहे ते ज्ञानस्वरूप आहे, जाणण्यायोग्य आहे आणि जाणून घेता येणं शक्य आहे. ज्ञानगम्यम म्हणजे मनुष्यालाच ते शक्य आहे, बाकी कोणत्याही प्राणीमात्राला जाणून घेणं शक्य नाही. पण आपण या देहामध्ये त्याला जाणून घेऊ शकतो. त्यासाठी तर एवढे उपाय सांगितलेले आहे. आपण जर शास्त्र वाचले, भगवान श्री रामकृष्णाचं वचनामृत वाचलं, त्यामध्ये सांगितलं काय आहे? त्यामध्ये आत्म्याला कसं जाणून घ्यायचं हे उपायच सांगितलेले आहे.
की या जगामध्ये आसक्त होऊ नका, नामरूपाच्या मागे धावू नका, तुम्ही आपल्या आतमध्ये शोध घ्या. म्हणजे हे सगळे जे आहे कर्मयोग, भक्तियोग, राजयोग, ज्ञानयोग हे मार्ग आहे, हे वेगवेगळे मार्ग आहे आणि त्या मार्गाने तुम्ही त्याला जाणून घेऊ शकता. म्हणजे असं नाही की ते तुम्हाला अशक्य आहे, कुठेतरी ठेवलं आहे एव्हरेस्ट शिखरावर आणि कोणालाच ते शक्य नाही आहे, जाऊ शकत नाही, तो कैलासावर आहे, असं नाही, तुमच्याच हृदयामध्ये आहे. आणि हृदय सर्वस्व विष्ठितम असा जो आत्मा आहे, जो ज्योतिस्वरूप आहे, जो स्वयंप्रकाश आहे, जो जाणण्यायोग्य आहे, ज्याच्या ज्याच्यामध्ये सगळं ज्ञान आहे आणि तो जाणून घेतला जाऊ शकतो. कुठे जाणल्या जाऊ शकतो? तुमच्या हृदयामध्येच, अगदी तुमच्याजवळ आहे, तुमच्या आतमध्येच त्याचा शोध घ्या. तुम्हाला कुठेही बाहेर द्यायची गरज नाही. तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणीच तुम्ही त्याचा शोध घेऊ शकता, कारण तो तुमचा अंतरात्मा आहे, तो काही बाहेर नाही. बाहेर तर असेल पण तुमच्या आतमध्ये पण आहे ना तो. तो तुमचा अंतरात्मा आहे, तुमच्या हृदयामध्ये आहे, अगदी जवळ आहे, निकट आहे, तो सगळं करतो आहे. तुम्ही नाही करत, तो तुमच्यासाठी सगळं करतो आहे. आता एवढ्या जवळ असल्यानंतर यापेक्षा जवळ काहीही असू शकत नाही, कोणीही इतकं आपल्याजवळ असू शकत नाही, कारण तो आपल्या आतमध्ये आहे, प्राणाचाही प्राण आहे, तो अंतरात आत आत्मा आहे, आतमध्ये तो बसलेला आहे. तेव्हा हा असा आत्मा तुम्ही जाणून घ्या आणि मुक्त व्हा. हेच भगवंत आपल्याला या श्लोकामध्ये सांगत आहे की असंभव असं काहीही नाही, कारण त्याला जाणता येणं शक्य आहे. भगवान श्री रामकृष्णांनी कितीदा म्हटलं की अरे हो, ईश्वराला बघता येतं. नरेंद्राने विचारलं की तुम्ही ईश्वर बघितला का? म्हणे मग मी ईश्वर बघितला. हो, मी ईश्वर बघितला आणि तुला बघायचं असेल तर तू सुद्धा बघू शकतो. मी सांगितल्याप्रमाणे तू वागल्यास तू सुद्धा ईश्वराला बघू शकतो. म्हणजे प्रत्येक व्यक्तीच त्याला जाणून घेऊ शकतो. असं नाही आहे की तो आपल्या रीचच्या बाहेर आहे, आपल्या आवाक्याच्या बाहेर आहे, असं नाही आहे. प्रत्येकाला तो अधिकार आहे आणि प्रत्येकच त्याला जाणून घेऊ शकतो, कारण मनुष्य शरीर त्यासाठी बनवलेलं आहे. प्रयत्न केले तर आपण सुद्धा त्याला जाणून घेऊ शकतो. सगळ्या संतांनी ऋषीमुनींनी जाणून घेतलं, मग आपण का नाही जाणून घेणार? पण आपल्याला प्रयत्न करावे लागतील आणि हेच आपल्याला भगवंत इथे सांगत आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.